शांती मिल गई, मिल गई खुशी, अपना ईगो मुबारक. manu bhaker जिने काही दिवसांपूर्वीच एक नव्हे तर दोन ऑलिम्पिक पदकांवर नाव कोरलं, तिच्या आईने खुद्द प्रशिक्षक जसपाल राणा, जे स्वतःच एक निष्णात नेमबाज कोच आहेत, स्वतः खेळाडू होते, त्यांना चार वर्षापूर्वी असा मेसेज का केला होता? आणि तो मेसेज केल्यानंतर संतापलेल्या जसपाल राणा यांनी तोच मेसेज टी शर्टवर प्रिंट करून नेमबाजी केंद्रावर धाव का घेतली होती? आणि हे सगळं प्रकरण झाल्यानंतर नेमबाजी संघटनेला हस्तक्षेप करायला लागून काय झालं होतं नक्की मनूसोबत टोकियो ऑलिम्पिकमध्ये आणि काय घडलं चार वर्षानंतर, हे सगळं जाणून घेऊया Loksatta ऑनलाईनमध्ये. मी पराग फाटक तुमचं स्वागत करतो. बावीस वर्षीय नेमबाज मनु भाकेरने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दहा मीटर एअर पिस्तूल वैयक्तिक आणि दहा मीटर सांघिक प्रकारात सरबजीत सिंग बरोबर ब्रॉन्झ पदकावर नाव कोरलं. पण manu bhaker आणि जसपाल राणा यांच्याविषयी ही एवढीच माहिती समोर आलेली नाहीये. चार वर्षांपूर्वी म्हणजे टोकियो ऑलिम्पिकमध्ये याच दोघांमध्ये बेबनाव झाला होता आणि खरं तर हे दोघं पुन्हा एकत्र खेळतील का, ते पुन्हा गुरुशिष्य राहतील का, याविषयी शंका निर्माण झाली होती. तर नेमकं झालं होतं काय दोन हजार वीस मध्ये, जेव्हा आपण सगळेच कोरोनाच्या सावटाखाली होतो. मनु भाकेरची टोकियो ऑलिम्पिकसाठी निवड झाली होती. तीन प्रकारात तिला सहभागी होण्याची संधी होती. मात्र जसपाल राणा, जे आपले भारताचे ज्युनियर टीमचे कोच होते, त्यांनी अशी विनंती केली होती की एका प्रकारात मनूला खेळा द्यावं आणि दुसऱ्या प्रकारात चिंकी यादव ही त्यांची आणखी एक शिष्य होती, तिला खेळण्याची संधी द्यावी. जसपाल राणा यांचं असं म्हणणं होतं की मनूचं वय लहान आहे, ती अठराच वर्षांची आहे, ऑलिम्पिकसारखी मोठी स्पर्धा आहे, तर या मोठ्या स्पर्धेच्या वेळेला दडपण जास्त असतं आणि तीन प्रकारांऐवजी एका प्रकारावर लक्ष केंद्रित केलं तर पदकाची शक्यता वाढते. त्याचबरोबर सौरभ चौधरी जो तिचा साथीदार होता मिश्र प्रकारातला, त्याचीही पदकाची शक्यता जास्त आहे. त्यामुळे एका प्रकारात चिंकीने खेळावं आणि अन्य दोन प्रकारांमध्ये मनूने खेळावं असं त्यांचा मनोदय होता. पण हा मेसेज, हा संदेश त्यांच्या मनातलं जे म्हणणं होतं ते मनूपर्यंत पोहोचलं नाही. तिच्यापर्यंत संदेश असा पोहोचला की मनूने खेळू नये आणि चिंकीने खेळावं. हा संदेश पोहोचला गेला आणि नेमबाजी वर्ल्ड कप जो झाला दिल्लीमध्ये चार वर्षांपूर्वी, तिथे नक्की काय तमाशा झाला तो आपण जाणून घेणार आहोत. हा वर्ल्ड कप चालू होता आणि याच वेळेला मनूच्या आईने म्हणजेच सुमेधा भाकर यांनी जसपाल राणा यांना मेसेज केला. तो जो मेसेज होता त्यातले शब्द होते मिल गई खुशी, हो गया अपने जैसा, और तिसरा मेसेजचा हे होता की तुमचा इगो मुबारक. हा संदेश याच्यासाठी होता की त्यांच्या मुलीऐवजी एका दुसऱ्या मुलीची म्हणजे चिंकी यादवची निवड करण्यात आली होती आणि चिंकी यादवने त्याच नेमबाजी वर्ल्ड कपमध्ये मनु भाकेरला हरवून गोल्ड मेडल पटकावला होता. तो राग त्यांचा होता आणि त्या रागातूनच जसपाल राणा यांनी त्यांना मेसेज केला. आता जसपाल राणा यांचं व्यक्तिमत्व कणखर असं समजलं जातं, परखड बोलण्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. नेमबाजी संघटनेतही किंवा नेमबाजी विश्वातही त्यांचं जे बोलणं आहे ते अनेकदा परखड असल्यामुळे अनेकांना सहन होत नाही. या मेसेज नंतर त्यांनी काय केलं तर त्यांचं असं म्हणणं होतं की मनूने माझ्यावर टीका केली असती, एका खेळाडूने तिचं म्हणणं मांडलं असतं ते एक वेळ ठीक होतं, पण मनूच्या आईने, जिचा नेमबाजीशी तसा संबंध नाहीये, त्यांनी मला मेसेज करावा हे मला जरा जास्तच खटकलं, जिव्हारी लागलं, म्हणून त्यांनी तो मेसेज एम्बॉस केला आपल्या टी शर्टवर आणि ते नेमबाजी केंद्रात पोहोचले. फरीदाबादमध्ये करणी सिंग रेंजवर ते टी शर्ट घालून पोहोचले. त्याची सगळीकडे बातमी झाली. नेमबाजी संघटनेने त्यांना विचारणा केली की हा टी शर्ट नेमका कशासाठी आहे आणि याच्यावर कोणाचं नाव नाहीये, तर हा नक्की कोणी कोणाला मेसेज केलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या बातम्याही झाल्या. जसपाल राणा यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी असं म्हटलं की मनूने माफीही मागावी. मनूने माफी मागितली नाही, जसपाल यांनीही माघार घेतली नाही. याचा प्रकार असा झाला की मनू आणि जसपाल हे दोघं गुरुशिष्य होते, ते बाजूला पडले. मनू टोकियो ऑलिम्पिकमध्ये खेळायला गेली आणि चिंकी यादव जी होती ती तिथे खेळली नाही. मनू तीन प्रकारांमध्ये सहभागी झाली. दुर्दैव असं की तिच्या मागे मार्गदर्शन करायला जसपाल राणा नव्हते, कारण जसपाल राणा तिकडे पोहोचलेच नव्हते. तर तिन्ही प्रकारात खेळताना मनूला लौकिकाला साजेशी कामगिरी करता आली नाही. दुर्दैव असं की तिचा जो फोर्टे आहे, तिचा जो लाडका प्रकार आहे, त्यात खेळताना तिचं पिस्तूल बिघडलं. त्याला पिस्तूल मालफंक्शनिंग असं म्हणतात. तो बिघाड झाल्यामुळे तिला पात्रता फेरीतूनच गाशा गुंडाळावा लागला. सो पदकाची दावेदार, नेक्स्ट बिग थिंग असं सगळं वर्णन केलं जात असलेल्या मनूला त्यावेळेला तिन्ही प्रकारात अपयशाला सामोरं जावं लागलं. मनू त्याच्यानंतर डिप्रेशनमध्ये गेली, अनेक गोष्टी तिने केल्या. त्याच्यानंतर तिने निवृत्त होण्याचाही विचार केला. तुम्ही विचार करा, अठरा एकोणीस वर्षांची मुलगी आहे आणि तिने निवृत्ती स्वीकारण्याचाही विचार केला होता. जसपाल राणा यांनी एकीकडे काय केलं, ते पुन्हा आपल्या व्यवसायात शिरले. त्यांनी भाजपकडून खासदारकी उमेदवारी केली, त्यांनी निवडणूकही लढवली, निवडणूक हारले. निवडणुकी हारल्यानंतर ते काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मात्र नेमबाज घडवण्याची त्यांची जी परंपरा होती ती त्यांनी चालू ठेवली. त्यांनाही माहीत नव्हतं की मनूच्या आयुष्यात काय चाललंय, मनूला माहीत नव्हतं की आपण पुढे खेळणार आहोत की नाही. तिला व्हायोलिन वाजवता येतं, हॉर्स रायडिंग करता येतं, अभ्यासात ती उत्तम आहे, पण ती नक्की पुढे काय करणार आहे तिला माहीत नव्हतं. पण आपलं करिअर जे आहे ते योग्य दिशेने जात नाहीये हे तिच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्याच विचारातनं तिने जसपाल यांना कॉल केला. आता जसपाल काय म्हणतील, सॉरी म्हणतील का, आपलं सॉरी जे आहे ते ॲक्सेप्ट करतील का, असे सगळे प्रश्न होते. पण मनूने फोन केला. जसपाल यांनी अशी एक विनंती केली की जे होऊन गेलंय त्याच्याविषयी आपण बोलायला नको, आपण आता पुढचा रस्ता बघूया, आपल्याला पॅरिस खुणावतंय तर आपण पॅरिसच्या दिशेने तयारी करूया. दोघांनी सहमती झाली दोघांमध्ये आणि त्याच्यानंतर जे झालं तो इतिहास आपल्या सगळ्यांसमक्ष आहे. जसपाल यांनी आपला इगो आड आणला नाही आणि मनूनेही आपला अहंकार बाजूला ठेवला आणि पुन्हा जसपाल यांच्याकडे गेली. या मधल्या चार वर्षांच्या काळात काय झालं तर भारतीय संघाबरोबर अनेक प्रशिक्षक, अतिशय निष्णात प्रशिक्षक होते ज्यांच्याबरोबर मनूने काम केलं. पण झालं असं की तिच्या लौकिकाला साजेशी कामगिरी एकदाही होऊ शकली नाही. सो मनूचा जो खेळ आहे तो नक्की कसा आहे, तिला कोणत्या गोष्टी जर का झालेल्या असतात कोर्टवर त्या आवडतात हे त्यांना माहिती होतं. जसपाल यांनी हेच काम केलं आणि त्या दृष्टीने त्यांनी पॅरिसची आखणी केली. तरीही जसपाल हे आता आपल्या भारतीय पिस्तूल संघाचे कोच नाही आहेत, त्यामुळे जेव्हा मनू खेळत होती तेव्हा ते प्रेक्षकांमध्ये होते, कारण नियम तसं सांगतो. पण मागे काय घडलंय, मनूची आई काय म्हणाली, त्यानंतर त्यांचा इगो, तिचा इगो, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवत हे दोन गुरुशिष्य एकत्र आले आणि त्याच्यामुळे भारताला एक नव्हे दोन ऑलिम्पिक मेडल मिळाली आणि पहिल्यांदाच भारतीय महिला नेमबाजाने ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक प्रकारात एक पदक पटकावलं.
तीन दिवसानंतर मनूने तो इतिहास आणखी जास्त वृद्धिंगत केला आणि तिने सरबजीत बरोबर आणखी एका प्रकारात म्हणजे पिस्तूलच्या आणखी एका प्रकारात कांस्य पदक पटकावलं. दोन पदकं एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत पटकावणारी ती पहिली भारतीय खेळाडू आहे. त्यामुळे मनु भाकेरचं नाव आता इतिहासात नोंदवलं गेलंय, पण मागे इतिहासात काय झालंय हे मात्र त्यांनी तुर्तास बाजूला ठेवलंय. मनूची गोष्ट आवडली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अर्थात Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.